आगामी लोकसभाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज ajit pawar गटाचा शक्ती प्रदर्शन मुंबई येथे त्यांचा मेळावा आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आता आलेले आहे. आपण बघू तिथं हे सायन कोळीवाड्यातून कार्यकर्ते आले आहे. नवाब मलिक नावानं पण घोषणाबाजी देतात, ajit pawar यांच्या नावानं सुद्धा घोषणा देत आहेत. आपण त्या कार्यकर्ते जाणून घ्या ते कुठून आले. तुम्ही कुठून आलेला?
पवार जिंदाबाद.
कुठून आलेले आहात तुम्ही?
आम्ही इथून सायन कोळीवाडा मतदारसंघातून आलो आहे. 2 वाजता निघलो, आत्ता पोहोचलो इथं.
ओके, तुम्ही आता नवाब मलिक नावानं पण घोषणाबाजी करताय, पण दुसरीकडे भाजप त्यांना विरोध करत आहे. कसं बघताय एकंदरीत त्यांच्या विरोधाकडे?
बघा, ते राजकारणामध्ये विरोध असू द्या, जे सत्य आहे ते बाहेर येणार आहे. अजून त्याच्यावर आरोप सुद्धा झाले, सिद्ध झाले नाही. मग आमचे लीडर नवाब मलिक आहे आणि अजितदादा पवार साहेब, समीर भुजबळ साहेब आहे मुंबईचे अध्यक्ष. आम्ही कार्यकर्ता आहोत. पण आमची बरोबर हे सर्व लोक काय आलेलं आहे, कारण आम्ही मुस्लिम समाजचे जे लोक आहे, आता अजितदादा पवार साहेबाची जी पार्टी आहे ncp, त्याला त्याची पार्टी खंबीरपणे उभे आहे. आम्ही लोक त्यांना भरपूर साहेबाला मदत करणार आहे. आणि अजितदादा पवार CM आम्हाला खात्री आहे की होणारच आहे. अजितदादा पवार साहेब तर CM, महाराष्ट्राचे CM Ajitdada Pawar येणाऱ्या काळात होणार आहे साहेब.
नक्कीच आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सुद्धा आलेले आहे. मागच्या काही काळात शरद पवार गटाकडून अजितदादावर टीका होत आहे की भाजपसोबत गेल्यामुळे, ईडीच्या कारणामुळे अजितदादा त्यांच्यासोबत गेले. कसं बघताय त्यांच्या आरोपाकडे?
नाही, असं काय नाही. हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सगळा परिवार आहे. आमच्याकडे काही भांडण नाही. पवारसाहेब पण आमचे नेता आहे, ajit pawar आमचे वरिष्ठ नेता आहे, समीर भुजबळ साहेब आणि छगन भुजबळ साहेब, सगळे आम्ही एकत्र आहे. आमची पार्टी एकत्र आहे आणि येणारे काळ तुम्हाला दिसत की आम्ही काय करणार.
नक्कीच आगामी लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीकडून कोणी उमेदवार असणार आहे का मुंबईत?
राहणार ना साहेब, असं कसं नाही राहणार. मुंबई आमची आहे, राष्ट्रवादीची आहे, शरद पवारची आहे, ajit pawar साहेबची आहे.
नक्कीच आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आलेले आहेत आणि आगामी लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचा उमेदवार असणार आणि खासदार सुद्धा असणार असे कार्यकर्त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. कॅमेरा पर्सन रोहित सोबत मी आवेश तांदळे, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.